तर आज दिवसभरामध्ये मी बटाट्याचा किसच बनवणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ मी दाखवणार आहे तुम्हाला. आता मी छोटासाच व्हिडिओ बनवला हा. तर पुढचं नमस्कार, मी सविता पाटील. तर आज मी मस्त नवीन रेसिपी करणार आहे, बटाट्याचा किस. नवीन म्हणजे माझ्यासाठी नवीन आहे, कारण मी दरवेळेस पापड, कुरडई, वडे एवढंच बनवत होती, वेफर्स. पण आज मी बनवणार आहे बटाट्याचा किस, कारण मला आज मोठी ऑर्डर आलेली आहे बटाट्याच्या किसची आणि मी ती आज ऑर्डर बनवणार आहे. आणि सकाळचे वाजलेले 7 वाजलेले आहेत आज आणि पूजाचे पप्पा सकाळी 5:30 वाजेपासून गेलेले आहेत बटाटे घ्यायला, अजून काही आलेले नाही आहे. ते आल्यावर मी तुम्हाला दाखवतेच पूर्ण रेसिपी कशी करायची, काय करायची मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तर मी अगोदर 1 किलो म्हणजे 1 किलोची रेसिपी दाखवलेली होती महिला शेतकरी जळगाववर आणि आज मी कमीत कमी 50 ते 60 किलो बटाट्यांपासून किस बनवणार आहे आणि तो पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे मी कशी बनवायची, काय करायची रेसिपी. तर माझ्या अंदाजे गाडी येत आहे, मला आवाज येतो आहे, त्याला मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यातून दाखवते. तर बघू शकता समोर गाडी येत आहे, मी दुरून ओळखून घेतलं की आपली गाडी येत आहे असं. तर बघू शकता तुम्ही, पूजाचे पप्पा आलेत आता बटाटे घेऊन.
घे दुरून मला लावतो बरं.
तर बटाटे आणलेले आहेत, मस्त मोठे मोठे बटाटे आहेत, छान आहेत बटाटे,
घे दुरून.
बघा मस्त आहेत बटाटे.
छान बटाटे भेटले आज बाजारात. साधारणतः 23-24 किलोचं एक कॅरेट भरलं होतं ते. असं टोटल ते 70-72 किलो आलेले आहे आणि 25 ते 26 रुपये किलो दर चालू होता.
आता बटाट्याचे भाव वाढलेले आहेत, कारण ज्यावेळेस आम्ही वेफर्स बनवत होतो त्यावेळेस हाच बटाटा याच्यापेक्षा मोठा बटाटा राहायचा, साईज मोठी राहायची आणि तो बटाटा कमीत कमी 15 ते 16 रुपये किलोने भेटत होता 1-1.5 महिन्या अगोदर. पण आता ह्या 15 दिवसापासून डायरेक्ट बटाट्याचे भाव वाढले, 25 रुपये किलो बटाटा भेटतो आहे आता या बाजारात. आणि बटाटा थोडासा लहान येतो आहे, जास्त मोठा काही येत नाही आहे, म्हणजे आपल्याला जसं साईज पाहिजे तशी काही मिळत नाही आहे. पण ठीक आहे, असा का असे ना, पण आपल्याला आता पापड उद्योग आहे आपला, तर आपल्याला हे परत बनावे लागतील, केस पण बनवावेच लागणार आहेत. त्याच्यामुळे छोटे असो किंवा मोठे असो आपल्याला ऑर्डर पूर्ण करायचीच आहे.
तर आज दिवसभरामध्ये मी बटाट्याचा किसच बनवणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ मी दाखवणार आहे तुम्हाला. आता मी छोटासाच व्हिडिओ बनवला हा. तर पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला माझे जे चांगले व्हिडिओ आहेत, जे तुम्हाला शिकण्यासाठी उपयोग पडतील असे व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला कुठलीही माहिती मिळेल. जर मी व्हिडिओ टाकला तर तुम्हाला ती माहिती मिळेल. तर छोटासा व्हिडिओ आहे, कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. तर बघा इथं माझ्या मोठ्या जठानीबाई बटाटे सोलत आहेत, कारण आपल्याला याचा किस बनवायचा आहे. अशा पद्धतीने बघा बटाटे स्वच्छ करून मग याची साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर इकडे पाण्यात टाकायचे. बघा या लाल टपमध्ये टाकलेले आहे पाण्यामध्ये आणि आता याचा किस केलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने त्यांनी किस केलेला आहे आणि छान किस तयार झालेला आहे, एकच नंबर झालेला आहे, बघू शकता. छान असा जाडसर आलेला आहे मस्त. आणि आता इथं गरम पाण्यामधून आपल्याला काढून घ्यायचं आहे. जास्त नाही गरम पाण्यातून काढायचा, नॉर्मलच पाण्यामधून काढून घ्यायचं आहे, कारण किस हा बारीक असतो आणि पटकन शिजतो, म्हणून याला 50% शिजवायचा आहे आणि लगेच काढून घ्यायचा आहे. तर छान असा किस तयार झालेला आहे. आता बघा याला मी 2 ते 3 पाण्यामधून धुवून घेतलेला आहे मस्त. आणि तर बघा इकडे छान असा किस बाकीचा मी उन्हात टाकलेला होता अगोदरच, तर छान तयार झालेला आहे मस्त, एकच नंबर क्वालिटी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे साईडला पापड केलेले होते, तर पापड पण दिनेश आणि दिनेशचे पप्पा भरत आहेत साईडला. बघा ज्वारीचे पापड बनवलेले होते मी, तर ज्वारीचे पापड दिनेश आणि दिनेशचे पप्पा भरत आहेत. एकच नंबर किस तयार झालेला आहे आपला मस्त, तुम्ही बघू शकता. छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. तर बघा इथं किस तयार झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल